साईबाबा संस्थांचे कर्मचारी सक्षम आहे, त्यांना द्यायला पैसे नाही आपल्याकडे. आपण त्यांना आज बारा तेरा पंधरा हजाराच्या पुढे पगार द्यायला हिंमत दाखवत नाही आणि या सीआरएफला शब एक एक सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये महिना का देतात? दुसरी गोष्ट, ते फक्त काय गुंड आहे का? का तुम्ही एअरपोर्टला दम देतात तसं आम्हाला भक्तांना दम देणार का? या बाबांच्या पेटीत पैसे प- हे फक्त पैसे टाकणार म्हणून तुमच्या आमचे प्रपंच चालणार. आमचा विरोध आहे या भक्त. आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना इथं त्या राबवा, त्यांच्याकडून काम करू. याच्या आधी कुठं काही कुणी बॉम्ब टाकला नाही, कुणी काही घेऊन आलं नाही. तुम्ही आत्ता आहेस म्हणून आधी अधिकारी आले. आमचा सक्त विरोध आहे तुम्हाला. हे सीआरएफ इथं आलं नाही पाहिजे याकरता त्या समितीत तुम्ही आहे.
काय झालं, या परिस्थितीला फक्त एकाच रोडला गर्दी असते, बाकीचे सगळी बाजारपेठ ही खुली आणि शांत असतात. काही काही दुकानदारांच्या बोहण्या सुद्धा होत नाही. जर
प्रत्येक गेटवरून त्यांना एंट्री द्या आणि प्रत्येक गेटवरून त्यांना बाहेर जाऊ द्या. परंतु प्रशासनाचं काय चाललंय काही समजत नाही. सुरक्षिततेच्या नावाखाली कायम साई भक्तांना आणि ग्रामस्थांना त्रास देण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
त्यांच्या माध्यमातून
माध्यमातून होत असेल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाही. हा तर आमचा प्रशासनाला आमचा इशारा आहे. ही फक्त आता सुरुवात आहे आणि यानंतर जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य जर नाही केल्या तर होणाऱ्या गंभीर परिणामाला तुम्ही सर्वजण जबाबदार असाल. आणि तुमच्या
मागण्या केलेल्या आहेत की साई मंदिराचे चारही गेट ओपन झाले पाहिजे आणि हे उघडे यासाठी झाले पाहिजे की साई भक्तांना अतिशय मोठ्या प्रमाणावर त्रास या ठिकाणी सहन करावा लागतो. साई भक्त.
त्रास झाला असेल तर मला असं वाटतं की तो साईबाबांना देखील त्रास होत होतो आणि साईबाबांना त्रास झालेला आम्ही कधीही मान्य करणार नाही, कधीही सहन करणार नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी हा मोर्चा घेऊन आलेलो आहोत. खरं तर साई भक्त हे आमचे दैवत आहे. आम्ही साई भक्तांना साईबाबा म्हणून संबोधत असतो आणि त्या साई भक्तांना जर त्रास देण्याचं काम साईबाबा संस्थांच्या माध्यमातून होत असेल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाही. हा तर आमचा प्रशासनाला आमचा इशारा आहे. ही फक्त आता सुरुवात आहे आणि यानंतर जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य जर नाही केल्या तर होणाऱ्या गंभीर परिणामाला तुम्ही सर्वजण जबाबदार असाल आणि तुमच्याचमुळे सर्व होणार आहे, अशी आमची स्पष्ट आणि या ठिकाणी पूर्णपणे आमची भावना आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून आम्ही ही मागणी केलेली आहे की सिनियर सिटीजन्स असतात ते या ठिकाणी एक किलोमीटर त्यांना चालावं लागतं. तुम्ही कधीतरी आपल्या घरातील कोणातरी या ठिकाणी वयोवृद्ध माणसाला पाठवून टाका, एक किलोमीटर त्या माणसाला चालावं लागतं. आम्ही प्रशासनाला ही माहिती काय दिली आहे की सिनियर सिटीजन्सला प्रत्येक गेटमधून बाहेर पडू द्या, जेणेकरून त्याला सुविधा मिळेल. प्रत्येक गेटवर व्हीलचेअर ठेवा, प्रत्येक गेटवरून त्यांना एंट्री द्या आणि प्रत्येक गेटवरून त्यांना बाहेर जाऊ द्या. परंतु प्रशासनाचं काय चाललंय काही समजत नाही. सुरक्षिततेच्या नावाखाली कायम साई भक्तांना आणि ग्रामस्थांना त्रास देण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. याचा आम्ही सगळ्यात प्रथम जाहीर निषेध व्यक्त करतो. प्रत्येक गेटवर चप्पल स्टँड झालं पाहिजे, प्रत्येक गेटवर या ठिकाणी लॉकर असलं पाहिजे. ह्या ज्या सुविधा आहेत ह्या तुम्ही का देत नाही, ही अशी आमची मागणी आहे. आणि ह्या तुम्ही सगळ्या आम्ही केलेल्या मागण्या कधी आमचं ऐकलं नाही, म्हणून आज तुम्हाला आम्ही या ठिकाणी सांगितलं आहे. अतिरिक्त सुरक्षा व्यवस्थेच्या कारणातून या ठिकाणी शिर्डी ग्रामस्थांना त्रास होतो, त्याचबरोबर अनेक साई भक्तांना त्रास होतो. मग हा त्रास जर कायम वारंवार होत असेल तर या ठिकाणी किती दिवस हा सगळ्या साई भक्तांनी आणि ग्रामस्थांनी त्रास सहन करायचा हा मोठा प्रश्न आहे. आणि हे सगळं होत असताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळे गेट बंद असल्यानंतर जो परिणाम सर्व व्यवसायावर होतो तो अतिशय मोठ्या प्रमाणात होत असतो. शिर्डीची अर्थव्यवस्था या ठिकाणी खालावलेली आहे आणि याला सर्वस्व जबाबदार साईबाबा संस्थान या ठिकाणी आहे, कारण की आम्ही केलेल्या मागण्या ते मान्य करत नाही आणि ते मागण्या न केल्यामुळे या ठिकाणी मोठा गंभीर परिणाम या ठिकाणी साईबाबा संस्थानच्या मुळे या ठिकाणी शिर्डी ग्रामस्थांच्या व्यवसायावर झालेला आहे. व्यवस्था ही आमची खरं तर सेकंड प्रायोरिटी आहे, पण साई भक्त व शिर्डी ग्रामस्थांना कुठल्याही तुमच्या व्यवस्थेचा त्रास होऊ नये ही आमची भावना आहे. साई भक्तांना सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे ही आम्ही मुख्य माहित माहित मागणी घेऊन या ठिकाणी आज हा मोर्चा केलेला आहे. आपण बघू शकता की शिर्डीमध्ये पाऊस सुरू आहे, इतक्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी चालायला रस्ता नाही, सगळ्या ठिकाणी चिखल झालेला आहे, पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे सगळे शिर्डी ग्रामस्थ व सगळे प्रमुख या ठिकाणी आमचे नेते आले आहेत. या ठिकाणी आबा भैया आहेत, शिवाजीभाऊ गोंदकर आहेत, ज्ञानोबा आहेत, सचिन भाऊ शिंदे आहेत, संजय आप्पा शिंदे आहेत, विजूभाऊ जगताप आहेत, सगळे आमचे प्रमुख नेते या ठिकाणी आहेत, प्रशांत भाऊ कोते आहेत, त्याचप्रमाणे नितीनजी दिवार आहेत, हे सगळे आमचे नेते उभे आहेत. आणि या सगळ्यांनी वारंवार वारंवार साई भक्तांच्या सुविधेसाठी मागणी केली आणि मागणी केल्यानंतर त्याचा कधीही गांभीर्याने विचार करण्यात आला नाही आणि म्हणून आम्हाला आज हा मोर्चा करावा लागला. खरं तर गोरक्ष गाडीलकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. मी शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो या मोर्चामध्ये. तेही साई भक्तांच्या प्रत्येक समस्येशी निगडीत आहेत आणि म्हणूनच ते खास आपल्या मोर्चात आज सहभागी झालेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या मागण्या ऐकून घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही या अगोदर आम्ही सर्व मागण्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आता या ठिकाणी प्रमुख नेते आपल्या समोर बोलतीलच, परंतु तत्पूर्वी पुन्हा एकदा सांगतो की आमच्या या मागण्या येणाऱ्या काही दिवसामध्ये जर पूर्ण झाल्या नाही तर या आंदोलनाचं स्वरूप जे आहे ते गंभीर होईल आणि त्याचे सगळे परिणाम जे आहे ते या ठिकाणी संस्थान प्रशासनावर राहील, याची आपण नोंद घ्यावी. यानंतर मी विनंती करतो.
आज शिर्डी ग्रामस्थांना ही एक वेळ आली आहे एक मोर्चा काढण्याची. मोर्चा काढण्याची वेळ का आली त्याचं कारण सांगतो का साईबाबांचा म, भक्तांचा आणि साईबाबांचा अटूट नातं आहे, हे आपण तोडण्याचा प्रयत्न केला. आमचं तर सगळ्यात प्र- प्रथम माझं म्हणणं आहे हे चारी गेट ओपन करा आणि भक्तांना खुलं दर्शन दिलं पाहिजे. दुसरी मागणी आहे का सी आर एफ साहेब, मी साईबाबा संस्थांना मी विश्वस्त होऊन मी सुद्धा काम केलं इथं, पण काम करताना आम्ही सुद्धा ठराव केले साहेब आपली आज आपल्याकडे सी आर एफ आणण्याची गरज काय? आमचा विरोध याच्याकरता आहे साहेब, आपल्याकडे शंभर वर्ष आले साईबाबा संस्थांचे कर्मचारी सक्षम आहे, त्यांना द्यायला पैसे नाही आपल्याकडे. आपण त्यांना आज बारा तेरा पंधरा हजाराच्या पुढे पगार द्यायला हिंमत दाखवत नाही आणि या सी आर एफ ला शब एक एक सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये महिना का देतात? दुसरी गोष्ट, ते भक्त काय गुंड आहे का? का तुम्ही एअरपोर्टला दम देतात तसं आम्हाला भक्तांना दम देणार का? या बाबांच्या पेटीत पैसे प- हे भक्त पैसे टाकणार म्हणून तुमच्या आमचे प्रपंच चालणार. आमचा विरोध आहे या भक्त, तुम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना इथं त्या राबवा, त्यांच्याकडून काम करू. याच्या आधी कुठं काही कुणी बॉम्ब टाकला नाही, कुणी काही घेऊन आलं नाही. तुम्ही आत्ता आहेस म्हणून आधी आधी घरी आले. आमचा सक्त विरोध आहे तुम्हाला. हे सी आर एफ इथं आलं नाही पाहिजे.
याकरता त्या समितीत तुम्ही आहे, तुम्ही ठाम भूमिका मांडली पाहिजे, संस्थांचे चांगले वकील दिले पाहिजे, त्या ठिकाणी भूमिका मांडून ते रद्द केलं पाहिजे. आणि त्यात वाटल्यास तुम्हाला अडचण येत असेल ते आम्ही विरोधी पक्षात आहे, मी सांगतो राधाकृष्ण विखे पाटलांना मंत्र्यांना घेतलं पाहिजे, खासदारांना घेतलं पाहिजे त्या समितीत. ते गावचे लोक प्रतिनिधी आहे, त्यांना या विषयाची जाण आहे, त्यांच्याकडे आमचं सत्ता विरोधक जरी असलं त्यांच्याकडे म्हणणं मांडण्याची ताकद आम्ही आहे, विरोधक म्हणून जरी असलो त्यांचे एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्यांच्याकडे जाऊ शकतो. तुम्ही त्यांना विनंती केली पाहिजे संस्थांनी सुद्धा आणि गावकऱ्यांनी सुद्धा विनंती केली पाहिजे, त्यांना घेतलं पाहिजे. आणि याच्यानंतर तुम्ही जर हे निर्णय घेतला नाही, बदलला नाही तर गावकरी म्हणून आमची सक्षम आहे, आमची गाव साईबाबा आमचा आहे, बाबा आम्ही बाबाचे, भक्त आमचे आहे, भक्त साईबाबांचे. या विषयासाठी आम्ही संपूर्ण गाव आणि कोणत्याही थराला जायची तयारी राहील. एक गावकरी म्हणून सांगतो साहेब, तुम्ही हा निर्णय बदला आणि गावकऱ्यांच्या सुविधा द्या, न दिल्यास याच्या पुढचं आंदोलन हे तीव्र स्वरूपाचं राहील, एवढी गावात येतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, पूर्ण जगातलं सर्वात मोठं देवस्थान असलेलं सद्गुरू साईनाथ महाराजांच्या ठिकाणी आपण आज एवढ्या मोठ्या उपस्थितीने इथं उपलब्ध इथं आहोत, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. मी इथे तर भरपूर प्रतिष्ठित लोकांनी आपले मत मांडलेले, मी सुद्धा मी माझं एक मत वेगळं मांडणार आहे. माझं पालखी रोडला म्हणजे व्यावसायिक दुकान आहे. जर चारी गोट गेट जर खुले झाले, सर्व गेट खुले झाले, सगळी मुवमेंट आले. आता काय झालं, या परिस्थितीला फक्त एकाच रोडला गर्दी असते, बाकीचे सगळी बाजारपेठ ही खुली आणि शांत असतात. काही काही दुकानदारांच्या बोहण्या सुद्धा होत नाही. जर चार दुकाने चारी गेट जर खुले केले, चारी वहिवाटास जर सुरुवात केली तर सर्वांना इथं सुलभता प्राप्त होईल, सर्वांचे दर्शन सुद्धा चांगले होतील. आणि इथे एक मोठा मुद्दा मी आवर्जून मांडू इच्छितो भाऊ, का जर सिव्ही जे सिनियर सिटीजन आहे फार मोठा प्रॉब्लेम होतो. कोणाचा किडनीचा त्रास आहे, कोणाचा बिलिरुबिनचा प्रॉब्लेम आहे, कोणाचा हार्टचा प्रॉब्लेम आहे, अशा लोकांना फार एक एक किलोमीटर लांबून यावं लागतं आणि त्याच्या दर्शनात कमी जास्त झालं तर ते सर्व अंतिम जबाबदारी साईबाबांवर येते. काय घटना झाली तर आम्ही साईबाबाच्या दर्शनाला गेलो होतो आणि तिथे ही घटना झाली, पण अशी घटना कधी होऊ नये अशी मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. मी एकच परत विनंती करतो, व्यापारी संघटनेच्या वतीने चारही गेट खुले करा आणि सर्वांना प्राधान्य द्या, सर्वांना पुढे न्या. बस, धन्यवाद.